उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा सातत्याने सुरू आहे आणि अशातच आता फडणवीस सरकारने घेतलेल्या एका निर्णयामुळे शिंदेंच्या शिवसेनेतील आमदारही नाराज झाले आहेत. शिंदेंच्या नेत्यांची सुरक्षा कपात केल्याने शिवसेना नेत्यांनी संताप व्यक्त केलाय. मात्र शिंदेंच्या आमदारांना फटका बसण्याची कारणं काय आहेत? शिंदेंच्या 20हून अधिक आमदारांची सुरक्षा कपात का करण्यात आली आहे? महायुती सत्तेत आल्यापासून ते आजपर्यंत शिंदे आणि फडणवीस यांच्यात नाराजी असल्याचं म्हटलं जातंय. मात्र नेमका दोघांमधला वाद काय आहे? खरंच शिंदे नाराज आहेत का? असतील तर त्यामागची कारणं काय आहेत? शिंदे फडणवीसांच्या नाराजीचा फटका शिवसेनेच्या आमदारांना बसतोय का? नेमकं राजकारण काय आहे? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. एकनाथ शिंदे यांनीच पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावं अशी त्यांच्या नेते मंडळींची इच्छा होती. तर दुसरीकडे फडणवीसांनी मुख्यमंत्री व्हावं यासाठी भाजपसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीने फिल्डिंग लावली होती. त्यानुसार फडणवीसांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडली आणि इथूनच सुरू झाली महायुतीतील शीतयुद्धाची कहाणी. राज्यात फडणवीस सरकार स्थापन झाल्यापासून एकनाथ शिंदेंच्या नाराजीची चर्चा मात्र अनेकदा रंगली. त्यातच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यातील सुप्त संघर्ष काही केल्या संपत नसल्याचं दिसतंय. आधी पालकमंत्रीपदावरून रुसवे फुगवे, मग महत्वाच्या बैठकींना दांडी, मग एकाच्या वॉर रूमला दुसऱ्याच्या समन्वय कक्षाचं उत्तर. हे कमी होतं की काय म्हणून महाराष्ट्रात आता 2 वैद्यकीय कक्ष असणार आहेत. एक मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय कक्ष आणि दुसरं उपमुख्यमंत्री सहायता वैद्यकीय कक्ष. एक देवेंद्र फडणवीसांचा आणि दुसरा एकनाथ शिंदेंचा. हे सगळं सुरू असताना सरकारने VIP व्यक्तींच्या सुरक्षेचा आढावा घेतला आणि ज्यांच्या जीवाला कोणताही धोका नाही अशा नेत्यांची सुरक्षितता कमी करण्यात आली. यात भाजप, शिवसेना यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेत्यांची सुरक्षाही कमी करण्यात आली आहे. मात्र यात सर्वात जास्त फटका बसणार आहे तो म्हणजे शिवसेनेच्या आमदारांना. त्यामुळे शिवसेना आमदारांनी संताप व्यक्त केलाय. आता पाहूयात शिंदे फडणवीसांच्या नाराजीची नेमकी काय कारणं आहेत. 18 जानेवारीला शिंदेंच्या आक्षेपानंतर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली. त्यानंतर 6 फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांकडून ST महामंडळाच्या अध्यक्षपदी प्रताप सरनाईकांऐवजी वाहतूक सचिवांची नियुक्ती केली गेली. 7 फेब्रुवारीला ठाण्यातल्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेण्याचा गणेश नाईकांनी वक्तव्य केलं. 9 फेब्रुवारीला आपत्ती व्यवस्थापन समितीकडून शिंदेंना वगळलं आणि चर्चा रंगताच नियम बदलून शिंदेंची नियुक्ती केली गेली. त्यानंतर 10 फेब्रुवारीला न विचारताच धोरणात्मक निर्णय घेत असल्याचा आरोप उदय सामंतांनी केला. 14 फेब्रुवारीला दाढीवाल्याला हलक्यात घेऊ नका असं वक्तव्य शिंदेंनी केलं. त्यावर शिंदेंचं ते वक्तव्य ठाकरेंना उद्देशून असल्याचं भाजपने स्पष्ट केलं. 16 फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांचा कक्ष असताना शिंदेंकडून उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची घोषणा करण्यात आली आणि 17 फेब्रुवारीला मंत्री नसलेल्या 20 शिवसेना आमदारांची Y+ दर्जाची सुरक्षा काढली. अशी ही 8 कारणं आहेत ज्यामुळे शिंदे आणि फडणवीसांमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवरून शिंदे विरुद्ध फडणवीस हा वाद अजूनही सुरूच असल्याचं दिसतंय.
गेल्या काही दिवसांपासून भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्यात अलबेल नसल्याचं बोललं जात होतं. शिवसेना नेत्यांसोबतच भाजप आणि राष्ट्रवादीतील काही नेत्यांचीही सुरक्षा कमी करण्यात आली आहे. शिवसेनेच्या नेत्यांची सुरक्षा कमी करण्यात आल्याने शिंदे आणि फडणवीस यांच्यातील नाराजीचा नवा अंक सुरू होण्याची शक्यता आहे. याआधी शिंदेच्या आमदारांना वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था पुरवण्यात येत होती. त्यामध्ये या आमदारांच्या पुढे मागे पोलिसांच्या गाड्या असायच्या. तसेच या आमदारांच्या घराबाहेरही पोलीस सुरक्षा तैनात असायची. ही सर्व सुरक्षा आता कमी करण्यात आली आहे. त्यामुळे नव्या नियमानुसार शिंदेच्या आमदारांच्या मागे पुढे असणाऱ्या पोलीस गाड्या कमी करण्यात आल्या आहेत. तसेच त्यांच्या घराबाहेरील पोलीसही कमी करण्यात येणार आहेत. नव्या नियमानुसार शिंदेच्या आमदारांसोबत आता एकच सुरक्षा रक्षक असणार आहे. त्यामुळे शिंदेच्या आमदारांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. याआधी सरकारी सुरक्षेचा लवाजमा घेऊन फिरणाऱ्या आमदारांना आता केवळ एक रक्षकासह फिरावं लागणार असल्याने गृह खात्याच्या या निर्णयावर नाराजीही व्यक्त करण्यात येते. शिवसेना फुटल्यानंतर शिंदेंनी त्यांच्या आमदारांच्या सुरक्षेत वाढ केली होती. यावरून अनेकदा सरकारवर आक्षेपही घेण्यात आले होते. पण 2.5 वर्षांच्या काळात ती सुरक्षा कायम ठेवण्यात आली होती. आता थोडक्यात पाहूयात कोणत्या श्रेणीत काय सुरक्षा असते. Z+ मध्ये 55 सुरक्षा कर्मचारी असतात. त्यात एक पोलीस अधिकाऱ्यासह 10 पेक्षा जास्त NSD commando असतात. झेड श्रेणी सुरक्षेत 22 कर्मचाऱ्यांची सुरक्षा असते. यामध्ये 4 किंवा 5 NSG commando आणि एक पोलीस अधिकारी असतो. वाय श्रेणीत 11 सैनिकांची सुरक्षा कर्मचारी असतात. त्यात 1 किंवा 2 कमांडो आणि एक पोलीस अधिकारीही असतो. आणि एक्स श्रेणीत 5 किंवा 2 सुरक्षा कर्मचारी असतात. त्यात एक सशस्त्र पोलीस अधिकारी देखील असतो. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.